नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कृष्णा नदीपात्र आज परत एकदा मळी मिश्रित पाण्यानं भरलेले आहे. वारंवार सूचना देऊनसुद्धा साखर कारखान्यांकडून केमिकल किंवा मळी मिश्रित पाणी नदीपात्रामध्ये सोडलं जातं आहे. हेच पाणी पिण्यासाठी वापरलं जात असल्यामुळं आरोग्याचा धोका आहेच, याचबरोबर हजारो मासे, जलचर प्राणी मृत्युमुखी पडण्याची सुद्धा शक्यता आहे. यापूर्वी असे प्रकार बऱ्याच वेळा झाले आहेत. बरेच मासे कृष्णाकाठावर या पाण्यामुळं मृत झालेले आपण बघितलेले आहेत. काळ्याकुट्ट आणि फेसाळलेल्या पाण्यामुळं दुर्गंधी देखील या परिसरामध्ये पसरलेली आहे. परत एकदा आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. त्याचबरोबर या केमिकल आणि मळी मिश्रित पाण्यामुळं जमीनसुद्धा नापीक होण्याची शक्यता आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ नेमकं करतंय तरी काय, हा प्रश्न आता वारंवार विचारला जातोय. या बाबतीमध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळानं लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा अंकलखोप, औदुंबर आणि भिलवडी परिसरातील नागरिकांनी दिलेला आहे. Janta News, Bhilwadi.